स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, मी आपणास शिकवत आहे how to speak in English. इंग्लिशमध्ये कसं बोलावं यासाठी छोटे छोटे वाक्य देत आहे. त्या वाक्याची तुम्ही चांगल्या पद्धतीनं प्रॅक्टिस करा. आजच्या प्रॅक्टिस सेशनमधलं पहिलं वाक्य आहे, मी बाजारात जात आहे. मी बाजारात जात आहे. मी बाजारात जात आहे. I am going to market. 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 मी बाजारात जात आहे. नंबर टू, मी वर्तमानपत्र वाचत आहे. मी वर्तमानपत्र वाचत आहे. मी वर्तमानपत्र वाचत आहे. I am I am reading a newspaper. I am reading a newspaper. Reading a newspaper. I am reading a newspaper. मी वर्तमानपत्र वाचत आहे. नंबर थ्री, मी केस विंचरत आहे. मी केस विंचरत आहे. मी केस विंचरत आहे. I am combing combing my hair. I am combing combing my hair. I am combing my hair. मी मी केस विंचरत आहे. मी टी व्ही पाहत आहे. नंबर फोर, मी टी व्ही पाहत आहे. मी टी व्ही पाहत आहे. I am watching T V. I am watching watching T V. Number five, मी केस कोरडे करत आहे. मी केस कोरडे करत आहे. मी केस कोरडे करत आहे. I am drying my I am drying the hair.
I am drying hair. I am drying hair. Number six, मी झोपेतून उठत आहे. मी झोपेतून उठत आहे. तर आता हे जे I am आपण लिहितो I am, तर आय एमचा आपण शॉर्ट फॉर्मसुद्धा लिहितो लिहू शकतो असं या पद्धतीनं. याला कन्स्ट्रक्टेड फॉर्म म्हणतात. तर I am असं लिहायचं आणि त्याला काय वाचायचं वाचत असताना I am, I am getting up, I am getting up, getting up, I am getting up. मी झोपेतून उठत आहे. मी व्यायाम करत आहे. मी व्यायाम करत आहे. मी व्यायाम करत आहे. I am exercising. I am I am exercising. मी व्यायाम करत आहे. नंबर एट, मी मित्रासोबत बाहेर जात आहे. मी मित्रासोबत मित्रांसोबत बाहेर जात आहे. मी मित्रासोबत बाहेर जात आहे. I am going out. I am going out with my friends. I am going out with my friends. I am going out with my friends. मी माझ्या मित्रासोबत बाहेर जात आहे. मी विश्रांती घेत आहे. मी विश्रांती घेत आहे. Okay. I am resting. I am resting. I am resting. मी विश्रांती घेत आहे. नंबर टेन, मी संगीत ऐकत आहे. मी संगीत ऐकत आहे. I am listening a music. I am listening a music. I am listening music. Listening a music.
I am listening a music. तर हे सर्व वाक्य जे आहेत तर हे वाक्य चालू वर्तमान काळातलेच म्हणजेच प्रेझेंट कंटिन्युअस टेन्समधले वाक्य आहेत. आणि प्रेझेंट कंटिन्युअस टेन्सची वाक रचनासुद्धा मी तुम्हाला याच्या अगोदर सांगितलेली होती की प्रेझेंट कं कंटिन्युअस टेन्सची रचना कशी असते, कर्ता अधिक टू बी, टू बीचे वर्तमानकाळी रूपे, वर्तमानकाळी रूप कोणतं, am is are, am is आणि आर. त्यानंतर मुख्य क्रियापदाला, मुख्य क्रियापदाला म्हणजेच I N G प्रत्यय अधिक ऑब्जेक्ट. तर अशा पद्धतीनं हे वाक्य बनवायचे असतात. असे वाक्य बनवून तुम्ही प्रॅक्टिस करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त आपल्या मित्रांना, ना नातेवाईकांना सर्वांना शेअर करा. जे नवीन बघत असतील त्यांनी सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट लिहा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. Thanks for watching.